असं हळदीचा वालन तुम्ही सांगा गाई गाई ग तुम्ही सांगा गाई गाई बाई गाई ग अशी हळदीला.
आमचे नवरदेव मंदार
विडा उचल, साईडला ठेव.
आता अ, देवाची अ, देवाला आंघोळ घालतायत.
आंघोळ आहे देवाचं.
आणि अ,
घे इथं,
यश यश शहा.
त्याने आंघोळ घाल.
ये खंडोबा, दूध टाकायचं.
पहिले दूध का पाणी? हा, घे दूध टाक, पूर्ण दूध टाक.
ही आमची आजी
ठेव खाली, ठेव खाली, ठेव.
खंडोबा
तुझं हा आंघोळ घाल चांगली.
ये भैरोबा,
आता आंघोळ घालताना तुम्हाला दिसेल.
ये
घे आता दुसरं देव घे.
भैरोबा, हं
आजी, थोडंसं सांग आम्हाला या देवाच्या बाब देवाचं तुला काय काय माहिती आहे, नाव काय आहे?
भैरोबा, हा घे. तुळजापूरची आई, तुळजापूरची आई,
हं.
चल चल चल, काय करायचं?
कोल्हापूरची आई. हा तू याच्यावर घाल तू पटापटावाला. आई बाबा, हं घाल याच्यावर.
हा आपला नळवण्याचा खंडोबा.
आपला नळावण्याचा खंडोबा महाराजा. हे माटलं
आता हे घे पेन. आता पेनाने सगळ्यांवरती आपल्याला दूध टाकायला. हा ठेव त्याच्यावर पेनाने. बस, बस, घे पेन ठेव इथे. आता एक एक देव घ्यायचा, एक एक देव चांगला चोळायचा.
पाणी
मी पाणी टाकतो आणि तू चोळ.
या देवाचं नाव सांग बरं आजी.
वीर बाबा, वीर बाबा,
मला दिसतच नाही. इर बाबा, इरे इर.
हाय हीर बाबा.
हा घे चोळून वत पाणी चांगलं वत.
चोळ चांगला, चांगलं चोळ, असं सपाट हाताने.
हं.
हा, असं एका हातात ठेव.
असं हातावर घ्यायचा, चोळायचा अंग असं.
हा हा ठेव.
हा
हे घे तर हा कपडा घे.
हा कुठला आहे आजी?
कोल्हापूरची आई.
आजी तो कपडा दे.
एक मिनिट हा, दाखव दाखव. ही आहे आमची कोल्हापूरची आई.
ओके, त्याच्यावरती एक एक तुकडे ठेवून दिले वस्तू.
हे मस्त आंघोळ झाल्याच्या नंतरचा फोटो. गावच्या रूढी परंपरा एकदम निराळ्याच असतात.
ठीक आहे, भैरव बाबा घ्या.
नाही, हा भैरव.
आजीला आहे ना थोडंसं दिसायला आता कमी होत चाललंय,
कुठला आहे? खंडोबा आहे. खंडोबा आहे तो, खंडोबा आहे.
हा
पण
हा घे भैरव
हा
एनर्जी डबल आहे.
हे बघा, हा भैरव आहे.
भैरोबाचा भैरव. हा भैरोबा, आबरखिंडीचा भैरोबा,
सांग आजी परत.
आबरखिंडीचा भैरोबा.
हम्म.
हं, दे ठेवून.
आदू, कसं वाटतंय पूजा करताना? मस्त वाटतंय.
इकडं माझे बघू,
ही कोणती? तुळजापूरची का कोल्हापूरची?
ही आपली अं, तुळजापूर.
आमच्या यशनी पाच पावली केल्या.
हे पाणी टाकायचं बरं का त्या झाडाला.
हम्म.
पुसून घ्या.
हा,
खंडोबाला घ्या. हाय हाय वाले, हाय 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 भेटेल. घे आजीच्या हातातून घे.
आजी सांगा देवाचं नाव काय?
देवी आहे,
तुझ्या हातातल्या देवाचं?
देवी आहे तिथे.
तुळजापूरची घेतली का कोल्हापूरची?
हो, कोल्हापूरची आहे, कोल्हापूरची देवी. ओके.
ते आपला खंडोबा आहे.
हा खंडोबा, हा जेजुरीचा खंडोबा.
हा हा आहे जेजुरीचा खंडोबा.
हम्म.
यश, किती वर्ष झाले खंडोबाला जाऊन जेजुरीच्या? किती दिवस आधी गेलेला?
मागच्या वर्षी गेलेलो डिसेंबरमध्ये.
मागच्या वर्षी गेला. आता नक्कीच लवकर प्लॅन बनणार आहे आमचा.
नवरदेवासोबत जायचा प्लॅन लवकरच बनव.
आपला नळवण्याचा खंडोबा म्हण काय,
नवरदेवाबरोबर नवरदेव नवरदेवीला उचलून घेऊन जाणार.
हा
हम्म.
नळवण्याचा खंडोबा,
हा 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 आहे सोनाने मडवलेला आमचा जेजुरीचा नवसाचा,
नवसाचा नळ नळ
नळवण्याचा
सॉरी नळवण्याचा खंडोबा, नवसाचा.
नवसाचा. हम्म, तो येत
तर आम्ही हे म्हणत होतो की आता लवकरच योगायोग येणार आहे आम्हाला जेजुरीला जायचा आणि तिकडे आदूला,
हे अक्षदा टाकू का याच्यात? पुढे उडा
तिकडे नवीन नवरदेवाला नवरीला उचलून घेऊन जावं लागतं. किती स्टेप?
कमीत कमी कमीत कमी पाच पायऱ्या
<laughs> आदू, तू रेडी आहे ना कमीत कमी पाच पायऱ्या चढायला?
चढवायला.
रेडी आहे.
चालवायचं उडाला
चल झाला.
तुला उचलून घेऊन जायचंय.
ते पाणी घे आता, त्या झाडाला ओततो मी.
रजाच्या.
घे.
आजी ती सुपारी दे त्याला. हा त्याच्यात त्याच्यात टाक, त्याच्यात टाक.
आता हे पाणी जे आहे देवाच्या आंघोळीचा, हे आम्ही अ, झाडांना घालणार आहोत.
ए, ते इड्याचं पान बघ ना कुठं.
चल.
नवीन नको, ते उडून गेलत ना इथून मगाशी, ते शोधून काढ.
जुन्या गावच्या परंपरा आणि त्या आता आम्ही शिकत असताना हे बघा, आजी जरा थोड्या आमच्या शूटिंगला बडबड करते, पण प्रयत्न एवढाच आहे की सगळ्यांना थोड्या रूढी परंपरा दाखवायचा प्रयत्न करू. Thank you for watching. आता आमचे देव परत मंदिरात चालले आहेत त्यांच्या नवरदेवाबरोबर. नवरदेव देव नवरदेव देव
काडी घे ना एखादी.
ते वातच खाली आहे डायरेक्ट.
कोण मग ती डबल
येऊ का? सदानंद येळकोट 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 भैरवनाथाचे चांग भले चांग भले चांग भले अंबाबाईचा देव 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 देव.
सदानंदाचा हम्म. एकदा बरं.
पिंकी साडी घाल ना.
हा, मग पाय पडतो. विजयराम सतीश ठेवा ना बोल खाली ना.
हा, मग आपलं एवढं आवरलं काय हे सगळं जेवलं का जा.
बरं, मी जाऊ का साड्या घेऊन?
येळकोट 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 भैरवनाथाचे चांग भले चांग भले चांग भले अंबाबाईचा देव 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 देव.
जेवायचं ना दहा वाजता ना.
तू जाऊन करून ये पप्पा.
कुठे इकडे इकडे ना.
पूर्वेला.
जाताना हात लावून पाय पडा.
अजिता, थोडं वर बघ, टोपी थोडी अशी खाली कर ना, थोडी लय उंच.
तुझी वर्ल्ड फेमस स्माइल कर पटकन कर फक्त.
हा हा.
माग चल ती बाजूला ना. महाराजांच्या पाया पडताना पण काढला पाहिजे.
हम्म. नवरदेवाची लाडकी काकी.
नक्की का?
हो हो, हे बघा मस्त सेटअप.
बसा.
मम्मी
कर.
आता ते हे बघा, डन.
सगळ्यांनी बघा इकडं.
आता सगळेजण, हा जो कार्यक्रम आहे ना, हळद दळायचा कार्यक्रम आहे आणि तुम्हाला दिसतंय जातं सजवलेलं आहे एकदम खूप सुंदर पद्धतीने. आणि आता नंतर अ, हळद दळायचा कार्यक्रम सुरू होईल. ठीक आहे काकी,
आपला चान्स गेला आता, आता बाय उठ
मनीषा काकी इकडे बघ.
आता उलट पालट कुठं बघतोय?
ठीक आहे,
तुला मी आधीच म्हणत होते बस बस, तेव्हा चान्स गेला.
नऊवारीवाल्यांचं एक कर रे सगळं असायचं. हा, नऊवारी नऊवारी गर्दी पण दिसली पाहिजे हळदीला आलेल्या लोकांची. तुम्ही आमचा फोटो काढा इकडे.
बघा किती मोठी एक्साइटमेंट आहे. सगळ्या आजी, काकी, मावशी, आत्या सगळेजण आता वाट बघतायत <laughs> फोटो काढायची. Let celebrate.
रेशमाला बोलव ना. काढा दोन मिनिटं, एकच मिनिट, हिला बसू दे.
अजून काकी आणि ते सगळे राहिले बरं.
हिला ऍडजस्ट कर तिथं.
आज्यांचे काढ अगोदर नऊवारी आज्यांची. पाठीमागे सगळं येते उजेड जो
नाही ना, मा- याच्यात नाही ते फोर के आहेत ना?
याच्यात चांगलं येते.
हं?
व्हिडिओ नको काढू, फक्त फोटो काढला तरी होतो.
तुमचं मी लाईट लावून काढेल. थांब. हळदीचा कार्यक्रम, फुल एक्साइटमेंट. ठीक आहे. आणि आता बघा, हे आमचा आजी परिवार. ठीक आहे,
आजी परिवार.
एकदम traditional, the best example of traditional suit.
आजीची एंट्री घे ना.
आणि मी घेणार तुझी एंट्री बरोबर.
आणि कुठे
काढले तुमचे परत घेते. इकडे वय ना तू. इकडे ये ना.
माझी आजी,
आमचं ते पासून झालेलं आहे.
खूप एक्साइटमेंट, खूप गर्दी, खूप मज्जा. हळदीचा कार्यक्रम फुल ऑन फन, धमाल. मी तुम्हाला नक्की आवर्जून सांगेल अ, या व्हिडिओमध्ये स्पेशली काकी, आजी, special drawing, special setup. So thank you तुम्हाला, स्पेशल thank you सगळ्यांना, thank you, पण तुम्हाला थोडं जास्त thank you. हो, thank you.
एक हात इथे लाव आणि तो हात वरती लाव. हा, असं असं. हा बघ.
तिकडे बघा. आणि एक कॅन्डीड काढा.
हम्म.
जाऊ खालून काढा नाही तर. हा, कारण की याचा खाली असं खालून घे. आजी आजी तुम्ही थोडे दोघे उठता का?
दोन चेहरे आले पाहिजे.
असा इठल नवर पंढरीच्या पारावारी ग पंढरीच्या पारावारी. अशी रुक्मिण नवारी राजा भीमकाच्या घरी ग सईबाई, राजा भीमकाच्या घरी बाई घरी घरी बाई घरी.
मला बोलवले वटी भरायला.
असा माळीचा गणपती माता पार्वतीनं केला ग सईबाई, माता पार्वतीनं केला बाई, केला ग केला बाई केला. असं लाडका दैवतन सर्व आधी मान त्याला ग सईबाई, सर्व आधी मान त्याला बाई, त्याला ग त्याला बाई त्याला. या दोघी पुढं म्हणत्या बाई.
हो, म्हणतोय.
म्हणत्या.
म्हणतोय.
वाटा उतरा पुरीचा.